नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, krishnaacademyvarad या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत आहे. आपण पाहत आहोत मराठी विषय आणि शाळेतील_जुन्या_आठवणी. तर आपण जुन्या आठवणीतील काही धडे किंवा लेसन आपण बघत आहोत. तर आजचा लेख आहे किंवा धडा आहे चांगले तेवढे घ्यावे. पहा, लेसनचं नावच आहे चांगले जे असेल ते आपण घेत राहायचं. तर हा एक संवाद आहे, पंती आणि उदबत्तीमधील हा संवाद आहे, तर तो पाहूया आपण. पंती म्हणते, उदबत्ती ग उदबत्ती. उदबत्ती, कोण ग तू? पंती, अगं मी पंती. उदबत्ती, का ग हाक मारलीस? पंती, नाही म्हटलं, घाई घाईनं कुठं चाललीस? उदबत्ती म्हणते, दुसरीकडं कुठं, देवाच्या देवळाकडं. पण जाते बाई आता, उशीर होईल बोलता बोलता. ओरडतील सगळी, उदबत्ती कुठं गेली, आरती इथं खोळंबली असे म्हणतील. पंती म्हणते, काय ग काय बाई तरी इतकी ऐट नाही हो बरी. कुणी बोलावलं, जरासं थांबलीस, थोडंसं बोललीस तर काय बिघडलं? उदबत्ती म्हणते, तेवढंच तुला बोलायला फावलं. मी कसली ऐटीत, तूच खरी चैनीत. भिंतीच्या कोनाड्यात आरामात बसावं, थंडगार तेलानं रोज रोज न्हावं, कुठं जायला नको, कुठं यायला नको. आमचं कुठं आहे तसं? सर्वांनी टोचायचं, सर्वांनी बोलायचं, आपलं दुःख आपणच गिळायचं. पंती, अगं बाई रडतेस काय अशी? मन मोकळं करून बोलावं मैत्रिणींशी. अगं गमतीनं बोलले थोडं, लावून काय घेतलंस एवढं? उदबत्ती, काय सांगू पंती, सोसायचं तरी किती? कुणीही उचलावं, कुणीही टोचावं. नको बाई असलं लाजिरवाणं जिणं, पोरांच्या थोरांच्या हातातलं खेळणं. पंती, उगी उगी उगी, आधी कर पाहू रडणं बंद. वासानं करतेस जगाला धुंद, सर्वांची लाडकी म्हणून तुला बोलतात सारखी. उदबत्ती, अगं बाई पंती, हे बघ कोण, झगमग लख लख काय दिसतं तिकडं? पंती, अगं ही तर आपली मेणबत्ती, एकामागं एक बहिणींची पलटण. आज खरा सजणार दिवाळीचा सण. अगं अगं मेणबत्ती, थांब तरी जरा. मेणबत्ती, नाही गं बाई नाही, आज आहे दिवाळीचा सण, फुरसत नाही एक क्षण. शेटजींच्या घरी लक्ष्मीपूजनाचा थाट, आमच्या वाचून कसा व्हायचा झगमगाट. जाते बाई लवकर. उदबत्ती, पण हे ग काय असलं, नाक मुरडायला का ग झालं? मेणबत्ती, एवढा मोठा दिवाळीचा सण आणि हे काय ग तुमचं भिकारडं लक्षण? एकीचं लुगडं जशी काही विटकर, दुसरीचं लुगडं काळं ठिक्कर. अगदीच कशाच्या तुम्ही साऱ्या जणी वेड्या?
नाही तर बघ आम्हा बहिणींच्या साड्या, एकीची हिरवी, एकीची निळी, एकीची लाल तर एकीची पिवळी. पणती, मेणबत्ती गं मेणबत्ती, रागावू नकोस बरं, पण खरं सांगू का तुला? मेणबत्ती म्हणते, काय सांगायचं गं मला? पणती, असला थाटमाट तुलाच शोभणार, बाहेरची आरास तुझ्यानं खुलणार, पण उदबत्तीचं कुठं काय आहे असं? मेणबत्ती, सांग बाई कसं? पणती, कोण बघतं तिच्या रंगरूपाकडं? सुगंधानं तिच्या होतात सारे जण वेडे. नको रंगरूप, नको नटायची हाव, सुवासाबरोबर पसरे जगभर नाव. देवाची आरती, जेवणाची पंगत, उदबत्ती वाचून त्याला नाही रंगत. ठेवू नये नाव, चांगल_तेवढ_घ्यावं. उदबत्ती, खरंच ग बाई पणती, वेडी तरी मी किती. रूप नाही म्हणून आता नाही रडणार, बाहेरच्या भपक्याला आता नाही भुलणार. वासाचा घमघमाट तोच माझा थाट, होईल माझी राख पण मिरवीन दिमाख. मेणबत्ती, पणती ग पणती, चुकलंच माझं, खरं आहे तुझं. ठेवू नये नाव, चांगल_तेवढं घ्यावं, सेवेचा गुण आपण घ्यावा, गुणांचा लाभ सर्वांना द्यावा. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण संवाद पाहिला, मेणबत्ती, उदबत्ती आणि पणती. तर कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या krishnaacademyvarad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.